ह्या तर कटावची झाली आता. आता राहिला आपल्या हिकडचं कट, हिकडचं घेऊ करून. एवढ्याशा बारकाव्यात मला किती कष्ट आहे. संसार लागला माझ्या घरच्यांना, माझी काळजी नाही. का अवघड झालेला माझी शाळा बघायचं, काम बघायचं, रान बघायचं, घरातलं बघायचं, गुरांचं बघायचं, असलं असतं कुठं तेव्हा. बघू त्यांची आणलास. जाऊ दे, मी जातो घरी, जातो कॉलेजला जातो. अरे पण मी जर कॉलेजला गेलो तर रानाचं बघायचं कोण? माझ्याशिवाय बघतो तरी कोण रानातलं? जाऊ दे, आपणच करावं लागतं. जाऊ दे असं ते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, हाताला चटके तवा मिळे पोटाला भाकर. भाकरीहून विचार आला, मी जेवलो का नाही? जेवायचं मला, पण जाऊ दे, आधी काम बघू, नंतर पोटाचं बघू. कामानंतर पोट.
चुरा के दिल मेरा कोरिया चली. ना ना ना.
मजनू.
हो.
अरे काय चाललंय?
काय नाही, ते मोसम आहे मस्ताना, फिरतोय इकडं.
करतो इकडं?
हा.
काय करतोय तू?
दारी धराय चाललेलो रानात.
दार धरा बाई.
हा.
काय म्हणत आता?
मी वय गाणं म्हणत होतो.
हा. कुठलं रे वा?
हा.
कुठलं?
मोसम आहे मस्ताना असलं गाणं.
मामाची पोरगी नसताना.
अरे
मामाची पोरगी नसताना. मग
मामाची पोरगी तिच्या गावाला आहे, ती कशाला येते इकडं?
बरं, त्या दिवशी गेलता मामाच्या इकडं?
कधी रे?
आम्हाला माहितीच नाही का नाही.
नाही माहित तुम्हाला.
काय बोलला?
काय?
हा? अरे तू कुठं काय करतो ते आम्हाला माहिती आहे लागत त्याला माहिती आहे आम्हाला.
पण ऐक ऐक ऐक, हे विषय आपल्या दोघातच राहू दे.
हा. का का?
पोरं परत चिडावतात र, दुसरं काय नाही.
अरे आपल्या दोघात नाही, अख्ख्या गावाला कळलाय. मलाच पोरानं सांगितलं.
कोणाला कळलं? कोणाला कळलाय?
अख्ख्या गावाला कळलाय.
लगा तो सांगितलं मग लगा हे.
मी कशाला सांगू? आणि मग एका जागेवर उभा राह की मग काय फिरतो मी.
तुला चाट्याळा आहे, चाट्याळा आहे लागा तू.
चाटाळ आहे म्हणजे अरे गावाने मला सांगितलंय, मी कशाला गावाला
हाय म्हणून सांगतोय तू चाट्याळा आहे, मला काय कळत नाही होय तसलं.
चाटाळ आहे म्हणजे. बरं जाऊ दे.
चाट्याळा म्हणजे बरं बस.
कुठे गेलता?
कुठं नाही हो, दारी धराय चाललंय.
दारे धरा.
हम्म.
अरे पावसा पाणी तुझं दारी कोणी धरले?
मीच धराय चाललेलो, दुसरं कोण धरायचे?
तुला रानातलं काम माहिती आहे का?
मग काय?
केलं काय याच्यात?
केलंय की मग काय.
अरे तुझा बाप किती राब राब राबतो आणि तू घरी पडतो लागा, नुसतं मसार पसारल्या पसारतो घरी, खातो पितो.
अरे विषय काय झालाय माहितीये का?
हा काय?
विषय काय झालाय माहितीये का?
काय झालंय?
माझ्याकडे आले पैशाचे टेन्शन.
कसलं रे? काय भाऊ, काय आता झालं?
अरे ते जिमचं पैसे द्यायचे, त्याचे पप्पा जिमचे पैसे देणार मला.
जिमचं लावायचं तून भरायचं बापानं.
हा.
हा
त्याच्यामुळेच आता मी कोथमीर लावली, टनभर जर कोथमीर गेली का नाही का र?
तुझ्या टन कुठं आणतो?
हा?
नग असतात तू, कोथमिरीचे पेंडे असतात टन.
अरे आताशी सुरुवात आहे लागा.
बघ बघा, रानातलं नग आणि टनातलं माहिती नाही तुला.
पण आताशी सुरुवात आहे ना, पण सुरुवात आहे, सुरूपासून सुरुवात करायची.
चालला रानात दारी जरा सुरुवात. अरे सुरतला तुला सु माहिती आहे का रे
का राहुल्या दिसना नाही त्याच्या
म्हणला
बाळा?
हुडकते त्याला.
मला सगळं माहित आहे बाळा.
राहुल,
काय माहिती आहे?
तो ती गाबड तुला हाक मारतोय, कोण आहे ती?
ए राहुल्या, घरी आहे बोलवती.
ए काय रे, इकडे इकडे गावात इकडे कशाला आला रे संध्याकाळी?
मला काय माहित, तुझी तू ती बघून घे.
ती बघून घे. पण तुला रानातलं काय माहिती
हा, मला
अरे इथं काय करतोय?
चाललं तो रान
उघडा कशाला बसलाय होय?
सगळं माहित आहे लागा.
काय
घरी आहे बोलव तिला का जेवला नाही सकाळपासून.
लका करशील ना कवापासून एवढी काळजी झाली माझी कधी हुंगत पण नाही ती.
बाप कालवा करतोय का?
काय काय
बाप कालवा करतोय घरी, नुसतं वाऱ्या वाऱ्या फिरतोय तू.
का? बर बस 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 बस, जायचं बस, जायचं एवढे दोन चार काट्या तोडायचे जायचे.
बस इथं आमच्या सोबत बस लागा, जाईल की बोलावते की घरची घेऊन. हम्म.
काय
आता ए, थांब, ए थांब राहुल.
लगा घरी आहे तुझी काळजी करते का?
कष्टाशिवाय जीवनात पर्याय नाही मूर्ख माणसा, कष्टाशिवाय जीवनात पर्याय नाही, माहिती आहे का तुला?
अरे अरे
तू इथं काम करतोय आणि तुझ्या घरची माते बोंबले हिंडतोय लागा तू.
बघा चोराच्या उलट्या बांबा बघा, एवढे ला कष्ट केलेला आम्ही, घरचे म्हणतात बोंबलत चोरतोय कसे अवघड अवघड झाले माझ्या.
लगा काळजी करतात ती. बर बर, घरची जाऊ दे, मी जातो आता.
काय कुठं चालला तू?
आता दारे दाराय चाललोय.
दारे दारे, अरे दारे कशी धरतात माहिती आहे का तुला?
ती कशी धरते ती?
बरं तू सांग कशी धरतात. तर नाही नाही, तू आता चाललाय धराय, कशी धरतात सांग.
काय करायचं माहितीये का?
तू जाशील तर चिखलात लोळशील, राहू दे तुझ्या बापाला सांगतो मी, राहू दे कसं असतील ते राहू दे.
लोळत नाही. अरे राहू दे नग, मला टेन्शन आलंय, जिमचं पैसे भरायचे ते मला.
अरे राहू दे लागा, अरे राहू दे, अरे राहू दे, अरे राहू दे, अरे राहू दे.
4:30 वाजता लाईट जायची इथं. अरे 4:30 वाजता लाईट जायची.
बरं इकडे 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 बाळ बाळ इकडे.
बोल काय?
दारे कशाने धरायचं तू?
खरे नाही.
आणि खोरं कुठं आहे
आणि कुऱ्हाड घेऊन कुठं चाललाय
अरे ती चुकून घेतलेली.
सांगत जा की. दारी धरायला असली हा कशी आहे धरती बोज झाली ती.
लका? ते डोला कसला मारून गेला हा तुला?
कोण रे डोला?
ते आता गेलेलं पळून.
अरे ते डोला नाही, मजनू आहे, मामाच्या पोरीनं येड झालं मजनू.
बरं जाऊ दे, चल तुझ्या घरची लय तापले ती.
चल आता तू सांग त्यांना काय कष्ट केले मी इथं. हो अरे हो तिकडे तू कपडे काढून बसलेले होय काय का तू पण तसा बोलतो.
काय कष्ट करतोय काय तो कपडे काढून बसलाय काय माहित.
चल जाऊ दे, चल चल आपण जाऊ. भाकरी तुकडा खाऊ थोडा, खाशील ना भाकर? चल चल.
काय का तुला चांगल्या सांगायला आलं तुम्हाला मारलेला का?
नाही नाही जा चल चल भाकर खा.
जा आता बघ तुझे तुला का नाही ना का तुझ्या घरची लय तापले, जातो मी.
अरे भाकर खा की. भाकर खाऊ खाला का मारतो.
आयला टाकीचं काम तर चांगलं झालं, पण आता उद्याच्या द्यायचे ना आतनं धुवायचं कोण? कोणाला तर बघावं लागेल. ए, काय करतोय?
ओय काय झालं? कुठं काय लका माझी मूर्ती बघ काय लका तू काय म्हणतोय लका?
ते टाकी तेवढी दुखी आतनं.
मी बसेल का तरी टोपणात लका?
हा मग दुसरं बघ लागा कोणतरी, देऊ काय तर थोडंफार.
बघू थांब, बघू की आपण एखादा बकरा गावतोय बघू, त्याला चढवू आपण टाकीत.
बघ बघ लवकर द्यायची लागा संध्याकाळी लागा, धुवायची आतनं लागा.
धुवायची ना टाकी, चालतंय बघू आपण एखादा बकरा. थांब जरा.
बघ बघ लवकर.
का रे बाबा कुठं
चल की. अरे टाकी आणा जायचंय गॅरेजवर.
कुठलं?
चल घरनं ट्रॅक्टर घेऊन जायचंय, टाकी आणा जायचंय.
चल जा मला तरी काय करणार.
बसला का?
ए, कलर काढ नको लागा.
नाही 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 काढत. थांब, बकरा गावला. ए राजा, इकडे.
का रे?
इकडे काम आहे तुझ्याकडे.
जाऊ का मला टाकी दिले.
कसं काय दाखवून आली घरी बाई?
चालतंय चालतंय, जा. इकडे की तुझ्याकडे काम आहे माझं.
काय काम आहे?
हे तू वरून दोन गाव.
ए थांबा रे, आलो जरा जाऊन.
इकडे.
बोल.
तेवढं काम करून दे की आपलं एक.
कसलं?
ती टाकी द्यायची उद्या खंगळायची, त्याच्या आतून धुवायची टाकी.
बर मग?
तुला उद्या सकाळ पुरी बाई सांगतो की.
ए बाबा, पुरी भाजीचं जाऊ दे, त्यात गुंतवून बसून म्हणजे काय करतो? एक तर मला आणणार नाही.
ना मी आहे की का, मी आहे इथंच.
नको बा.
अरे मी आहे इथंच, तू तेवढं धुवून काढ, मी तुझं सकाळी नियोजन करतो.
मग बॅलन्स बी करावं लागेल फोनला, चालतंय का सांग?
हा चालतंय, चल.
चालतंय, करतो चल.
धुणार का टाकी?
हा धुतो, चल.
चल मग.
कुठं चढायचं लागा?
असं आपण असं काय काम आहे तुमचं?
बारक्या केला का मग लागा? अरे काय नाही, टाकी धुवायची आत ना, तेवढं त्याला उतरव, तुला उद्या 20 रुपये देतो.
नाही बाबा, आपल्याला नाही जमत, बे वाटतं मला यार, मी चाललो बाबा.
ए लागा, अरे दे लागा.
ए कशाला त्याला, तूच आपलं चढ आणि तूच धुवून काढ टाकी आपलं नेऊन.
मला सांगितलं तेवढं द्यावं लागेल.
दे तुला का तुला सकाळ उद्या दिलं म्हणजे बस ना.
चालतंय, चढतो.
कसं आहे नियोजन?
कसं आहे म्हणजे?
ट्रॅक्टर जर ते कसं केलाय?
ट्रॅक्टरच आहे, ट्रॅक्टरच आहे. ते काय पेटवायचेच काय काडी लावून?
अरे आपलं ड्रायव्हर लय नादी काय सारखं लागतं ह्याला, हे झपुक झुपुक असलं.
अरे ते ड्रायव्हरला ना दाखवून तुला आहे का नाही? हा?
नाही लागा आपल्याला नाही नाद. अरे कटाळा आला नसतं ऐकून ऐकून, लय लय वाजवलं.
होय. तुला का तुला गाण्याची माहिती आहे, ऐकायची माहिती आहे? गाणे गाणे कशाला म्हणते सांग बरं.
काय करतो गाणे ऐकून?
हा
गाण्याचा अर्थ बी कळाला पाहिजे गाणे ऐकून.
हा तीच तीच तुला कळतो का त्याला?
आपल्याला आपल्याला काय कळतं त्यातलं?
अरे गाणी ऐकावी तर ट्रॅक्टर ड्रायव्हर कस काय त्यांची गाणी ऐकायला का?
सवय आपण का ड्रायव्हर आहे होय.
अरे पण ट्रॅक्टर ड्रायव्हरची गाणी ऐकली आहेत का कसली आहेत?
टाकी झाली का नाही काय माहिती आता.
चढू.
लगा शिड्या लावल्या ते एवढ्या मोठ्या.
गौरव, तूच चढला का?
चढला का? चल.
धरतो आम्ही, काय टेन्शन नाही.
धरा रे, अजून लगीन बी झालं नाही, वरमास ठेवता.
हा चल. चढलंय चढलंय वरती. हा.
त्याला आता आपण गुतो त्या टाकीत.
हा. नाही बाबा, कसा तरी बकरा गावलाय मला, एकच आहे ती पण.
अरे गुतो, त्याच्या अंगात लय मस्ती आहे जरा जिरो.
नग बाबा, नग नग नग.
अरे मी आहे की, तू कशाला टेन्शन घेतो? कमी जास्त गुतो त्याला, लय मस्ती आहे त्या.
बघा सगळं तुझ्या अंगलोट घ्यायचं ते. हा बघ मग काय करायचं तुझं, तुझ्या अंगलोट घ्यायचं ते बाबा.
चांगला गुतो त्याला.
चालतंय, चढ मग वर. ये तुझं काम करू आता त्याला कोंडून.
पद्धतशीर गुतावतो आता मी, तुला टेन्शन
या जाऊन.
यार लाका लय खोल आहे लाका, नग लाका मला.
आम्ही आहेत कमी जास्तीला इथं राहिला का?
नग बाबा, नग.
हात देतो की तुला कमी जास्तीला उतरायचं.
अर्ध खरं आहे पण लय खोल आहे लाका.
झालं का?
चेपल काढू काय?
हा, धरतो की नाही कमी जास्तीला तुला जा.
ह्यो काय आयला?
जा.
अरे लय खोल आहे रे. अरे लय खोल आहे. अरे लय खोल आहे लाका. अरे नग नग. ए, थोडे वर येऊ दे. ओय, अरे काय? अरे उघडा की लाका. ओय, अरे उघडा की लाका. तिकडे करता लाका.
ते गाड्या येणे आता.
लाका इकडं.
चला तू झाले आपले, चले.
चल चल चल.
ए, अरे उघडा की. पडत नसतो लाका, उघडा की लाका. ए, अरे गौरव. अरे गौरव, उघड की लाका. आता मी मरतोय, आता मी जगणार नाही. अयो, स्वप्न नाही का? उघडा की.
आता मी मरतोय.
आणि आता टाकी यायला आता इथं.
तिथं काम राहिलंय, आपलं लावायचं राहिलंय.
हो, यांना कसं बोलवून घेतलं मग?
अ, शेठ. काय?
या इकडे, या इकडे.
इकडे या, इकडे या.
हो, या इकडं.
फोन केला ना आता ह्यांनी.
केलता की नाही आधी सांगितलं होतं त्याला.
हुक नाही बसवलं त्यांनी तीच आता.
लेत लवकर ट्रॅक्टर घेऊन आले ते.
अरे परवडले पण हो.
आज नाही म्हणलेली ती.
अरे काय रे, नेहमी टाकी नेहमी अपुरी ठेवली.
काय 15 दिवस झाले ठेवून गेले, अजून अर्धवटच काम ठेवले होय.
काय असं काम असतं बरं?
थांबा म्हणलेलं की तुम्हाला.
कधी?
थांबा.
उद्या सकाळी या म्हणलेलं का?
उद्या सकाळी देतो म्हणलेलं की.
चल टाकी तर बघू कशी काय लका.
2 दिवस लेट पण काम एक नंबर झाले.
त्या चांगले हो हो हो.
खटाखट झालं काम लागा.
काम क्लिअर झालं.
लगा शेवटी वाढीवची टाकी लगा, वॉल लागा चालत ठेवलं ते लगा.
आता काय एका दिवसात काय होईल?
ओय ओ लका.
ए, अरे अरे लका, काय झालं?
अरे अरे हात आहे कोणा तरी त्यात.
गप आहे.
हात आहे का काय लका?
अरे तो अरे कोणतरी आहे त्यात.
खेकडा फेकडा असं होय हो.
अरे हाडल्या कोणतरी झोपत्यात.
खरंच की.
काय लका?
होय, खरंच की.
अरे काय रे?
अरे काय विषय आहे?
भूता पिताचा काही विषय नाही ना?
आला का ते टाकी धुवायला दिलेली ते असेल.
टाकी.
अरे एवढ्या वेळ काय करतोय आतमध्ये? बघा बघा बघा.
कोणाला सांगितलेली होय
ए यार बघ रे. जा लवकर आत.
माहित नाही का?
चल लवकर. ए बघ बघ लवकर कोण आहे.
बघा बघा बघा
अरे दिसतंय
कोण आहे
बघा लवकर कोण आहे.
कोणतरी लागा.
ए, कोण आहे?
हाय हाय, कोणतरी दिसतंय.
कोण आहे लगा?
ए, उतर उतर लवकर, आज कोण आहे बघ.
कोण आहे? ए, उतर उतर थांब, उतर ए उतर.
उतर खाली चल. थांब बघतो, उतर.
उतर लवकर.
उतर उतर, हद्दी हद्दी रमण उतर उतर.
उतर. उतर लवकर, उतर उतर उतर. बघ तू कोण आहे.
कोण आहे रे?
ए, थांब, थांब. ए, घे, ए, घे, ए, घे वर.
नका.
ए, घे, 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 घे वर, घे वर.
किती उशीर झालं होतं ही?
लका, लका. वर.
नीट नीट नीट.
ए, लवकर दे. ए, नीट खाली. ए, नीट.
बरोबर.
ए, ए, राजा. ए, उठ, ए, उठ.
ए, अरे पडतो येडे.
ए, थांब, थांब.
अरे मोठा आवाज कशाची तू येड आहेस?
ए, थांब, थांब.
याच्या गळ्यात के बसली होता.
अरे बेशुद्ध झाले ते. उठव त्याला. ए, उठ, उठ. ए, उठ.
ए उठे,
ए, राजा, उठ. ए, राजा, राजा, उठ. राजा, उठ.
ए उठे.
थांब थांब थांब.
थांबा की, त्याला कशाला उठवताय?
थांब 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 थांब.
बसले बसू दे.
ए थोडी साईडला हवा दे, हवा
उठ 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 उठ.
अरे उठ केला काय?
दे, हवा दे, हवा दे.
तुम्ही कोण आहे?
अरे उठला का?
पोर आहे आम्ही वस्तीवरली.
ए राजा, राजा, ए राजा, राजा हो.
अरे ओळख की, डोळं तर उघड, डोळे उघड, डोळे उघड.
तुम्ही कोण आहे?
अरे उठ की.
अरे डोळे उघड तू आधी.
अरे उठ जरा.
अरे मला ओळखतो का तू?
बरं इकडे बघ.
राजा ओळखतो का नाही?
सुश्रुत मोरे.
हा हा हा.
हा अरे
अरे अरे अरे
राजा,
उचल त्याला, उचल उचल खाली उचल.
ए, धर.
गेलता कशाला तू टाकी?
अरे काय झालं असं?
अरे थांबा सांगतो, ती टाकी कोणाच्या आधी मला सांगा कोण
आपलीच टाकी नाही लावलोय मी.
बनवाय टाकलेली रे ह्यांच्याकडं.
हो, त्याच्याकडे लावले.
ह्याच्याकडे होय.
हा
हा
हेडे जाऊन आई ह्याच्यामुळे झालंय सगळं.
खर हो
काय झालं?
ह्याने आतने टाकी द्यायला पाहिजे होती. अरे ते कोण आहे ते काय त्यांना सुबडे, ती मला म्हणला आतमध्ये उतरून टाकी तो म्हणला तुला पुरे बाजून फोनला बॅलन्स करतो म्हणला.
अरे
टाकी तुझ्याकडे टाकलेली मी बनवाय, तू त्याला कशाला धुवायला सांगितली?
आला का त्या कामाला सांगितलं लका
अरे लक्ष ठेवायचं काम कोणाचा,
बरं
लका
तुझं का त्याच?
ती जाऊ दे,
हा
पण ती होता तिथं तिथं
दोस्त खातर मी उतारलो आतमध्ये, धुतली टाकी धुवायला लागलो तोवर कोणतरी वरनं चेष्टा केली, झाकण बंद केलं.
हा
अक्षरशः 3 दिवस म्हणून आतमध्ये मी.
3 दिवस नाही लागा, 3 तास.
मग काय का असं ना मरलो असतो म्हणजे घरच्यांना एकुलतं काय मी
होय लगा, ते आहे गुदमरून
लगा किती महागात पडला असतं लगा.
हा लगा
जर आम्ही
गुदमरून मेला असता लगा ते
10
आज संध्याकाळी आलो
आतमध्ये.
दिवस होत, 10-5 दिवस होत.
नसतो.
नाही तुझ्या सांगतो का नाही?
अरे राहू दिला का, मिटवून
बस बस
आलं मोकळ्यात जा.
गेला का?
बस,
अरे तुला कोणी
अरे
मिटवायचं नाही
उतरवलेलं पण?
थांब थांब,
का?
टाकी द्यायची लका आम्हाला
अरे मिटवायचं
ए थांब रे, थांब
लगेच लका.
नाही का?
लका त्याला सांग लका जाऊन सांग.
लगा तू दुसऱ्या बाहेर कशाला स्वतःची मिशा काढतोय लका?
अरे मी पण मरलो असतो म्हणजे काय झालं असतं म्हणजे?
लगा तुला उतरायचं कोणी सांगितलेलं 20 रुपयाच्या बेलसाठी लगा तू गेला लगा तिथं
ला काय
लगा
पुरी भाजी
चेष्टा लावली का?
बेल नाही का पुरे भाजी का?
बॅलन्ससाठी गेला तर लाज वाटा
हा
पुरी भाजी लगा कोण जातोय होय लगा तवा?
पाहिजे.
काय लका
नुसतं 60 रुपयाच्या पुरी भाजीसाठी गेला तू.
जीव डोक्यात घालतोय पुरी
लाज
काय लका चेष्टा
भाजी पाहिला का?
लाज.
लावली?
पण ह्याला काम पूर्ण करा येत नाही का मला सांग?
नाही नाही ते नाही बरोबर आहे यार,
आपण तो आलता का माझ्याकडे की बाबा तसं म्हणतोय
हा
त्याला येते उतरायला
म्हणून काय?
मला तर मला माझा मोबदला पाहिजे, मला 500 रुपये दिले की तू.
का आतमध्ये तवा?
500 रुपये म्हणजे
मग यायला दम कुठला होता मला आता सांगतो मी.
अरे टाकी सुद्धा धुतली नाही अजून.
नाही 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 ऐक, आपण जाऊ.
टाकी बी धुतली नाही.
बरं जाऊ दे,
नाव सांग तू कोणा कोणाचं आहे नाव
देऊ तुम्ही. हा
तुला कोण कोणी हे केलं?
सांग, आपण त्यांच्याकडे जाऊ आणि बघू काय असेल ते.
तर माझ्यासोबत फक्त शुभळे आणि गौरव डोबळे होता,
बरं जाऊ दे.
बरं बरं अजून
बाकी एवढीच होती.
बोलू त्याच्यावर. चल
चल चल
बरं बरं चालतंय, चल
चल चल
त्यांच्या इकडे जाऊ चला.
चल त्यांच्याकडे बघू जाऊ. चल चल.
बघा ना तुम्ही घरी नाव सांगते ना,
नाही नाही
चल चल चल
वाटलं करेन सगळ्यांचं.
नका सांगू लगा कशाला सांगतोय
चल.
त्याच्याकडे जाऊ, चल.
आम्हाला उग. चल.
त्या राजाला काढलाय का नाही का बाहेर?
कुठला राजा?
त्याला लागा कामाला लावला होता ते टाकी धुयाला, ही त्याला कोंडून आलंय त्यात.
टोपान लावून आलोय कोंडण मी त्याला.
तो काय आता त्याला काढला असेल का नसेल कुणी बाहेर?
आता अंधार पडायला लागला कसं हवा यायचा लगा जावं लागा बघून बघून यालो का काहीतरी करायला लागेल लगा.
जायचं का डोबळे?
थांबा आता बसा इथं काढला असेल कोणतरी तिथं माणसं येतात जातात की.
काय माहिती गाड्या, तू तर आता टेन्शन दिलंय गाड्या.
तुम्हाला काय काम नाही ती लागा.
त्याला मी लावला होता चांगला कामाला,
लगा चक्कर बिक्कर येऊन पडले ना टँकरच्या टाकीत कोण लागा? मग काय तिकडे हवा तरी येते का
मग काय वरनं टोपण पण लावलंय यांनी. आता गाड्या डोबळे टेन्शन दिलंय लागा तुम्हाला आता.
टेन्शन लय बेकार टेन्शन आलंय मला.
काय खरं नाही आता तुमचं. त्याला बाहेर काढला असेल का कोणी?
अंधार पडायला गाडी कोणतरी आले तर
गाडीवर बघ रे कोण आहे.
बघा घेऊ होता, घेऊ होता. तू सुद्धा नाही केला का?
हो आता
काय म्हणा ते बंद केला आता लगेच.
काय झालं? अरे कोणी गेलं? अरे कोणी सांगितलं तर ए ए
अरे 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 काय काय माझा सोड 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 मला, सोड मला,
काय
ए थांब थांब रे,
अरे तुझ्या सोड. ह्याने मला बंद कसं काय केलं?
इकडे इकडे
मरलं असतं म्हणजे
थांब रे,
इकडे.
तू बस इथं बस तू.
ए थांब ए, थांब, ए,
अरे
अरे हित होता, हित होता.
थांब, थांब, थांब.
अरे
ए, थांब, ह्याने मला काल सांगितलेलं.
ए, इकडे, ए, इकडे, इकडे.
मला म्हणलं
आलो आलो आलो.
ए, इकडे, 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 इकडे.
मला माफी मागायला लावून नाही तर बघ मग पप्पाला नाव सांग, मी भांडण मोठं भांडण करेन.
काय लागा शुभ भांडणाला पळून चाललोय बे.
अरे सगळं ओख्याने केलत.
अरे यार,
अरे पण चालतं काय?
अरे मी ह्याला टाकी धुवायला लावली ओख्याला.
अरे तू सोड मला, ह्याचं बघतो मी.
हॅलो. ए, थांब, थांब, आम्ही आहे की थांब,
त्याने टाकी धुवायला लावली, ह्याला म्हणलं पुरी भाजी
शांत बस, शांत बस.
आम्ही आहे की थांब.
सांगतो, पुरी भाजी सांगतो.
हा,
ह्याला चढवला टाकीत आणि उतरवला आणि हिंट्याला टॉपनच लावून आलोय.
आता ह्याला 3 तास मी
कस काय तू म्हणलेला का त्याला?
नाही, मी काय
कसा मारतो माझ्या सोड रे
तू म्हणलेला
नव्हतं म्हणलो त्याला.
तू.
थांब रे.
ए
मारतो एकटाच
ते म्हणलं ह्याची गमत
का कशाला लावले ह्याचं
तू.
करू आपण.
टोपान तू?
अरे कशाचं काय लागा, कोणी सांगितलं त्याला टोपण?
अरे जीवाला जीवाला लाज जरा.
मी बघितलंय, ह्या दोन डोळ्यांनी बघितलंय, मी बघितलंय
त्याने बघितलंय.
तू कसा बघत होता काय?
तो.
तुझं का तोंड वर होतं काय?
ए, थांब रे, थांब, गा
मला सोड रे तू एकदा, फक्त ह्याला बरोबर सांगतो काय ते.
अरे चेष्टा केली तिला का त्याची मी?
बस.
चेष्टा मारून असतो म्हणजे बापाला एकुलता एक आहे मी.
अरे चेष्टा अंगलुटीची चेष्टा जिगर चेष्टा होते. एखादा माणूस जाय काय होईन. आज जर आम्ही जर गेलो नसतो नाही.
ला बेशुद्ध पडलेलं तडपडत होतं हे माशागत पाणी.
तो
तू बघ तू, कारण
थांब, थांब रे.
अरे जाऊ दे, त्याने बी ज्याने अंजाने बी झालं त्याच्याकडनं.
आपण इतकी बेकार चेष्टा नसते रे. का झालं असतं उद्या मध्ये काय करणार
तुला पण
अरे एवढी बार गेम मिळतो ना
आहे?
कळालं नाही व्हायला का कुशाला गाडी टाकीतला का त्याचा गुद मारायला
आता. ह्याचं पण चुकलं.
नाही, मी घरी नाव सांगत असतो.
जीव बरं कॉक तरी चालू होतं.
अरे गौरव, चेष्टाची गर चेष्टा होते
लगा डोबळे आपल्याकडं लय मोठी चूक झाली लागा.
कॉक जर चालू नसतं तर काय केलं असतं सांग बर.
लागा.
3 दिवस
तुला कळालं नाही व्हायला का त्याला सांगायचं?
आज जर आम्ही गेलो नसतो,
अरे ते आलंय बंद करून आणि मला म्हणतोय चल इथनं पळून लगेच.
तू बी नका गेला का, तुम्ही
अरे आज जर आम्ही गेलो नसतो ना गौरव,
तू पण जायचं असतं व्हायला का सुधांशू?
बरं गेला का?
तुला पण कळत नाही व्हायला का गोद मारलं कसलं का ती
नशीब कॉक तर चालू होतं टँकरच, मेलच असतं नाही तर.
अरे गौरव, आज जर आम्ही गेलोच नाही, उद्या काय झालं असतं सांगता आलं नसतं.
तडपडत होता काही.
सॉरी नाही चायनीज सांगावं लागेल तरच मग मी घरी सांगत नाही.
सॉरी म्हणून,
मग काय सॉरी लाका,
जाऊ दे की, मिटाव मिटाव दे, आपलाच भाव आहे.
सॉरी म्हणून मिटता
जाऊ दे की
असं चेष्टा नाहीत करत लाका,
का का? टँकरचं कॉक चालू होतं म्हणून
ए, असू दे.
जाऊ
तर बरं आहे.
असं चेष्टा नसत करत लाका.
दे, हे तुला म्हणलं ना पुरी भाजी सांगतो म्हणलेलं ना, खाऊ द्या पुरी भाजी यांच्याकडनं, जाऊ दे
हा
उद्या उद्या
काय.
झालं गेलं,
सांगतो पुरी भाजी.
पण असली परत रिस्क
पण आता जाऊ दे,
आता विसरून जावा
घेऊ नका गाड्या.
घरी काय सांगू
आणि बघा बाकीचं.
आयला का
नको.
चला
तुला पटलं पाहिजे
ए, जाऊ दे, चला आता
चले
रे.
जाऊ आपण.
गौरव.
चला.
चला आपण.
अरे चला जाऊ का रे?